O S news, प्रवास सत्याचा.
कसं अचानक आले आणि लगेच त्यांनी मारलं सुरुवात केली लगेच मला. बघ इथं मारलेलं त्यांनी मला.
काही विचारायच्या आत मला
काहीच विचारलं नाही त्यांनी मला. त्यांना म्हणलं दादा तुम्ही पण थांबू शकता ना, तुम्ही अचानक घुसून राहिले, माझी लोडिंग गाडी लोड आहे गाडीमध्ये दोन टन लोड आहे, कसं काय थांबणार आहे मी? ते आले लगेच मारायला सुरुवात केली त्यांनी.
काय वाटतं, पोलिसांनी पहिलं विचारपूस केली पाहिजे.
अहो विचारलं पाहिजे, ते रक्षक आहे ना आपले. लाल दोन.
शिर्डीनगर मनमाड रस्त्यावर आज दहा वाजेच्या सुमारास एका मालवाहतूक चालकाला पोलिसांनी बेदम मारहाण केली आणि नंतर ग्रामस्थ जमा होताच पोलीस तेथून निघून गेल्याची घटना घडली असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. कोपरगावकडून राहत्याच्या दिशेनं जाणारी मालवाहतूक ही शिर्डी येथील रत्नाकर बँक चौकातून जात असताना हा प्रकार घडला आहे. यावेळी मालवाहतूक चालक संदीप गुंजाळ यांनी पोलिसांनी मला जोरजोरात कानशिलात मारली असल्याचं सांगितलंय.
मी संदीप गुंजाळ, माझी गाडी तिकडून येत होती, तर साहेबांची गाडी आली, तिने मी त्यांना थांबा थांबा म्हणलो, त्यांनी डायरेक्ट आले लगेच मध्ये मला मारायला सुरुवात केली. सर येऊ शकत नाही ना लगेच मी, ते डायरेक्ट असं अचानक आले आणि लगेच त्यांनी मारलं सुरुवात केली लगेच मला. बघ इथं मारलेलं त्यांनी मला.
काही विचारायच्या आत मला
काहीच विचारलं नाही त्यांनी मला. त्यांना म्हणलं दादा तुम्ही पण थांबू शकता ना, तुम्ही अचानक घुसून राहिले, माझी लोडिंग गाडी लोड आहे गाडीमध्ये दोन टन लोड आहे, कसं काय थांबणार आहे मी? ते आले लगेच मारायला सुरुवात केली त्यांनी.
काय वाटतं, पोलिसांनी पहिलं विचारपूस केली पाहिजे.
अहो विचारलं पाहिजे, ते रक्षक आहे ना आपले, रक्षक आहे ना ते, ते ते कोणती पद्धत झाली अशी मारहाण करायची?
कोणती गाडी होती? फोर व्हीलर वाहतूक शाखा.
त्यांची गाडी होती, शाखेची गाडी होती त्यांची. तक्रार करणार आता मार खाऊन घेतला काय तक्रार करणार?
तर शिर्डीतील भाजप युवा नेते विकास गोंदकर यांनी या घटनेबद्दल संताप व्यक्त करत पोलिसांना भाविकांची, ग्रामस्थांची सुरक्षा दिसत नाही. शहरात गुन्हेगारी वाढली, तिकडे लक्ष देण्याऐवजी सामान्य चालकाला मारहाण करण्याचा अधिकार दिला कोणी, असा संताप व्यक्त करत पोलिसांच्या या मुजोरीबद्दल महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं सांगितलंय.
आज ज्यावेळेस पारायण सुटलं त्यावेळेस आम्ही या ठिकाणाहून जात होतो, तर एक बाहेर गावचा एक माणूस आहे, तो काहीतरी पार्सल घेऊन चाललेला होता. तर एक पोलीस गाडी होती आणि पोलीस गाडीमध्ये एक कोणतरी ट्रॅफिक हवालदार होते, तर शिर्डी पोलीस शिर्डी पोलीसवाले होते.
ट्रॅफिक नव्हता.
तर ते याची काहीतरी चूक पण नसताना ज्यावेळेस ते उतरले गाडीतून तर त्याच्या कानामागे दोन चार मारल्या आणि त्याच्यानंतर त्यांना मारहाण करण्यात आली. आम्ही इथे सगळे एवढे लोक जमा झालेलो आहे, आम्ही ते सगळे डोळ्यांनी पाहत होतो का नेमकी झालं काय. तर ते आम्ही त्यांना थांबवायचा प्रयत्न केला पण ते थांबले नाही आणि ते लगेच इथून त्यांनी पोलिसांनी पळ काढला. तर मला म्हणायचा उद्देश एवढाच आहे का आम्ही शिर्डी गावातले रहिवासी आहोत.
या ठिकाणी दोन दिवसापूर्वी स्कॅन स्कॅन किंवा लुटमारीचा एक प्रकार शिर्डीमध्ये घडला, त्याच्याकडं सर्रासपणे दुर्लक्ष होऊ राहिलं आणि एक साधारण माणसाला पोलीस येऊन मारहाण करू राहिले. म्हणजे शिर्डीची परिस्थिती चालली कुठे आज? आज गुन्हेगारीला आळा बसला पाहिजे, गुन्हेगारीला पोलिसांनी रोखलं पाहिजे. तर गुन्हेगारीला न रोखता साधारण माणसाला तुम्ही त्रास देऊ राहिले, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे थांबण्यासाठी आम्ही नामदार साहेब आणि डॉक्टर सुवेदादांकडे काल या संदर्भात विनंती केलेली आहे. उद्या त्या संदर्भात बैठक पण होणार आहे नामदार साहेबांसोबत. तर मी पोलिसांना एक सांगू इच्छितो की तुम्ही साधारण माणसांना मारहाण करू नका. जे गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारांना पकडा. या अशा गरीब लोकांना, आता या माणसाच्या गालावर अक्षरशः वळ उठलेले, याची काही चुकी नसताना याला मारहाण करू राहिले. आम्ही समोर बघू राहिलो, समोर बघू राहिलो, त्या पोलिसांना आम्ही थांबवायचा प्रयत्न केला.
बघितलं बघितलं थांबवायचा प्रयत्न केला, थांबले नाही.
ठीक आहे, तुम्ही काही त्यांची चूक झाली असेल तुम्ही सांगू शकता, पण पोलिसांना मारहाण करण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे? आम्हाला पण लॉ माहिती आहे ना. या या अशा प्रकारे पोलिसांनी मारहाण करणं चुकीचं आहे. पोलिसांनी गुन्हेगारांना शंभर टक्के त्यांना धरलं पाहिजे, पण साधारण माणसाला मारहाण करू नये अशी मी सगळ्यांच्या वतीने विनंती करतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.